आज आहे मस्त असं हरतालिका पूजन. सकाळ सकाळी हरतालिका पूजन करून घेतलं, त्यानंतर घरातली देवपूजा सुद्धा करून घेतली आणि सगळे आवरावर झाल्यानंतर आपल्या बागेतली सुंदर फुलं आणली आणि सगळ्या देवांना ठेवून वगैरे घेतली. घरातलं वातावरण तर हरतालिका पूजनामुळं खूप मस्त झालं होतं. परंतु कालच्या व्लॉगमध्ये जे काही तुम्हाला मी आर्टिफिशियल फ्लावरच्या माळा आणलेल्या दाखवल्या होत्या स्वामींच्या फोटोपाशी लावण्यासाठी, तर त्यासुद्धा म्हटलं हातोहात लावून घ्याव्यात, म्हणजे तेही एक आपलं काम होऊन जाईल. उद्या गणपती बाप्पा येणार, लगेच चार दिवसातून गौराई येतील, तर म्हटलं असंच आपण पुढं पुढं ढकलत गेलो तर कामं साठत राहतील. त्यामुळं म्हटलं ही फुलं आणलेली बागेतनं ठेवण्या अगोदर या माळासुद्धा लावून घ्याव्यात. आणि या माळा लावल्यानंतर काय मस्त तिथला कोपरा आपला सजलाय आणि स्वामीसुद्धा किती सुंदर दिसतात. हरतालिका पूजनाचा मिनी व्लॉग चॅनलवरती मी सकाळीच अपलोड केला होता, तो बघितला नसेल तर नक्की बघा. त्याच्यामध्ये हरतालिका पूजनाची थोडीफार जितकी माहिती आहे तितकी माहिती सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. आणि त्यानंतर मस्त असं आता थोडीशी आज गौरी गणपती येणार आहेत, तर त्याच्या संदर्भात काही खरेदीसुद्धा आहे, ती खरेदी करण्यासाठी परत एकदा आज गावात जाणं होईल. तर बघू, येता येता आम्ही गणपती बाप्पासुद्धा बघून येणार आहे, म्हणजे उद्या फक्त जाऊन घेता येईल, कारण उद्याचा गणपती बाप्पा आणण्याचा जो मुहूर्त आहे तो अकरा नंतर ते सव्वा तीनच्या आसपास आहे. मस्त अशी देवपूजा वगैरे करून झाली, HartalikaPooja झाले. अजून काय स्वयंपाकाचा पत्ता नाही बघा, साडेनऊ वाजलेत. कारण आता जो तुम्हाला काल हरतालिका पूजनाचं महत्त्व हा शॉर्ट व्हिडिओ किंवा मिनी व्लॉग म्हणू शकता जो अपलोड केला होता, त्याचं सगळं एडिटिंग पूजा झाल्या झाल्या अगोदर करून घेतलं आणि तो तुमच्यासाठी शेअर केला. बघू आज जे दिवसभरात होईल. चाललंय असं की शेर नाही माझ्याकडे, ज्यावेळेस गौराई आत घेतो आपण त्यावेळेस ज्यावेळेस धान्यानं शेर ओलांडतो ना तर तो शेरच नाही. म्हटलं चला ह्यावेळेस गौराईच्या निमित्ताने ती एक खरेदी करूया. जी काही खरेदी करेल किंवा जी काही खरेदीला जाईल ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आणि फराळाची पण आज थोडीफार तयारी करून घ्यावी म्हणते. अगोदर स्वयंपाक करून घेते, कृष्णाचे पेपर चालू आहेत आणि नंतर तुम्हाला भेटते. हरतालिकेचा उपवास आहे म्हटलं तर आज खिचडी तर बनवणारच. म्हटलं चला एका दगडात आज दोन पक्षी असा कार्यक्रम करूया, म्हणून कुकरला बटाटे उकडाय घातले आणि बटाट्याची रस्सा भाजी या तिघांसाठी बनवली आणि माझ्यासाठी मस्त अशी खिचडी बनवणार आहे. पण झालं असं, दुपारी खिचडी बनवणार होती, पण लेक म्हटली छोटी की मी सुद्धा आज टिफिनला खिचडी नेणार आहे आणि जाताना भाजी चपाती खाणार आहे, त्यामुळं मला दुपारची खिचडी अकरा वाजताच करावी लागली. तर आता कढईमध्ये इथं चार ते पाच चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्याच्यामध्ये उकडलेले बटाटे बारीक चिरून टाकले. त्यानंतर सात ते आठ हिरव्या मिरची ज्या आपल्या मिक्सरला ठेचून घेतल्या होत्या त्यासुद्धा तेलात परतण्यासाठी टाकल्या आणि छान चव यावी म्हणून बटाट्याला अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं आणि ते सगळं तळलं जाते तोपर्यंत भिजत घातलेल्या खिचडीमध्ये चार चमचे शेंगदाण्याचं कूट आणि एक चमचा मीठ टाकलं आणि मस्त असं मिक्स करून घेतलं. अशा पद्धतीनं खिचडी केली ना झटपटही होती आणि करण्यासाठी सोपी वाटते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्या खिचडीला सगळीकडं व्यवस्थित शेंगदाण्याचा कूटसुद्धा लागला जातो. बघा इकडं तोपर्यंत आपली हिरवी मिरची आणि बटाटा छान असा तेलात परतून झालेला आहे. आता मस्त अशी ही आपली भिजत घातलेली खिचडी टाकूया. आणि झालं असं मोठा साबुदाणा काही शिल्लक नव्हता म्हणून हा छोटा साबुदाणा थोडा गडबडीत शिजायला घातला. पण झालं असं थोडंसं पाणी माझ्याकडून दुसऱ्या काम करत असल्यामुळे याच्यात राहिल्यामुळं आजची खिचडी थोडीशी चिकट झाली असे नका, पण खूप मस्त अशी ही खिचडी झाली होती. तर तुम्ही पण आज या उपवासासाठी खिचडी केली होती का हे कमेंट करून मला सांगा. आणि माझी खिचडीची रेसिपी साधी आणि सोपी कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. छान असा नैवेद्य दाखवून घेतलाय. तिथं किचन ओट्यावरचा पसारा तसाच ठेवलाय. वाजलेत सव्वा अकरा. म्हटलं अगोदर मस्त अशी खिचडी करून घ्यावी आणि मग कामाला लागूया उद्याच्या गौरी गणपतीच्या, म्हणजे उद्या गणपती आगमनाच्या तयारीला. तर खिचडी खाते, नंतर भेटते तुम्हाला. घरातली सगळी कामं आवरून झाली आणि आहो आल्यानंतर मस्त असं गणपती बाप्पा बघण्यासाठी आम्ही गावात गेलो होतो. आणि हे बघा सूर्यफुलात बसलेले गणपती बाप्पा, जास्वंदीच्या फुलात बसलेले गणपती बाप्पा, बरेच गणपती बाप्पा होते. सगळे गणपती बाप्पा बघितले आणि शेवटपर्यंत बघा मी सगळे गणपती बाप्पा दाखवले आहेत. आणि तुम्ही मला कमेंट करून सांगा की यातले कोणते गणपती बाप्पा मी उद्या आणेल हे कोणाकोणाला बघू लक्षात येते किंवा माझी आवड कोणाकोणाच्या लक्षात येते हे आपण बघूयात. तर हे गणपती बाप्पा सुद्धा बघा काय मस्त लोडला अगदी छान टेकून बसले होते. आणि इथं सुद्धा एक बघा हे कमळात बसलेले गणपती बाप्पा होते ना लोडला टेकून, ते सुद्धा खूप मोठे म्हणजे सुंदर होते, पण किंमत पण खूप होती त्यांची. खरं तर देवाची किंमत करायची नसते, परंतु जी तिथं सांगितली होती म्हणून मी तुम्हाला तसं बोलले. त्यानंतर एका ठिकाणी बघा हे झोका खेळणारे गणपती बाप्पा सुद्धा खूप सुंदर होते. म्हणजे अगदीच पुढे जाऊन तुम्हाला दाखवेन की म्हणजे बाळूमामांच्या रूपातले गणपती बाप्पा किंवा असे दोन छान असे जुट्टे बांधलेले गणपती बाप्पा, म्हणजे खूप छान छान गणपती बाप्पा होते, फेटा घातलेले होते. आता हे बघा बाळूमामाच्या रूपातले हे गणपती बाप्पा आहेत आणि त्यांच्या शेजारी किती सुंदर आहेत ते गोल्डन धोतर घातलेले, पगडी घातलेले गणपती बाप्पा आहेत. परंतु माझी या वर्षीची इच्छा आहे की असे शांत लोडवरती टेकून बसलेले गणपती बाप्पा घ्यायची. आणि हे गणपती बाप्पा बघा कोळ्याच्या रूपातले सुद्धा आहेत, मासळीवरती बसलेले आहेत. आणि सगळे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे गणपती बाप्पा होते. अगदी असं वाटत होतं की सगळ्याच गणपती बाप्पांना घरी घेऊन यावं का बरं का, अशी काही मनाची अवस्था होती. मन भरून पंधरा मिनटं छान असं सगळे गणपती बाप्पा डोळे भरून बघून घेतले. आणि त्यानंतर आम्हाला जायचं होतं की तुम्हाला मी जसं ब्लॉगच्या सुरुवातीला बोलले होते की मला शेर आणायचा आहे, तर तिथंसुद्धा गेलते. तर तो त्यामुळं आजचा ब्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
त्यामुळे तुम्हाला लक्षात येईल. आणि काही पितळी वस्तू नवीन नवीन आल्या होत्या ते सुद्धा दाखवेन. आणि हे बघा गणपती बाप्पा, दोन जुट्टे दोन्हीकडे बांधलेले गणपती बाप्पा इतके सुंदर दिसत होते ना, लहान बाल रूपातले. म्हणजे अगदी सगळे स्टॉल आहोंनी आणि मी फिरून बघितले अगोदर. आणि बघा आपल्याला असं असतं की नाही की बघता क्षणी वाटलं पाहिजे की हेच गणपती बाप्पा आपल्याला घरी घेऊन जायचंय. तर अशी जिथं मला मूर्ती आम्हाला सगळ्यांना आवडली, म्हणजे आहो आणि मीच गेलतो खरं तर, या दोघी नव्हत्या, तर तिथं मूर्ती पाहिली आणि मग आम्ही आलो. आणि हे सुद्धा बघा, ही केसरी धोतर किंवा पिवळं धोतर घातलेले गणपती बाप्पा सुद्धा किती सुंदर आहेत ना, त्यांचे कान खूप मोठे आहेत. आणि हे बघा ग्रीन धोतर घातलेले जे गणपती बाप्पा आहेत ते सुद्धा खूप सुंदर होते. तर तुम्हाला सांगायचं बरं का आज मला कमेंट करून की यातले कोणते मी गणपती बाप्पा घेऊन येईल ते मला सुचवा नक्की. बघू आपले मनाचं कनेक्शन किती झालेलं आहे. गणपती बाप्पा जेव्हा आणायला गेलो ना, छोटे छोटे लहान मुलांची मित्रमंडळ जे असतं की नाही ते बरेच जण असे बघायला घ्यायला येत होते. आणि बऱ्याच बायका गौरी गणपतीच्या खरेदीसाठी सुद्धा आलेल्या होत्या. म्हणजे त्यांचं चाललं होतं की आणण्या घेऊन जायचं किंवा गौरीचे मुखवटे घेऊन जायचं. आणि बघा ज्यावेळेस माप आणायला गेलो ना, म्हणजे शेर घ्यायला गेलो ना, तेव्हा ही पितळेची उरळी इतकी सुंदर होती ना, खूप मस्त मस्त होत्या. आणि मी तुम्हाला याच्या अगोदर पण सांगितले, बरेच जण विचारतात की ताई कुठून घेते किंवा akluj मध्ये हे कुठं दुकान आहे, तर वेळापुरे म्हणून शिवापूर पेठमध्ये हे दुकान आहे. तुम्हाला शिवापूर पेठमध्ये गेल्यानंतर वेळापुरेचं भांड्याचं दुकान कुठं आहे असं विचारलं ना तर लगेच कोणीही सांगेल. आणि एवढ्या सुंदर वेगवेगळ्या डिझाईनमध्ये वेगवेगळ्या आकारामध्ये उरळी आल्या होत्या ना, असं वाटत होतं की कोणती घ्यावी आणि कोणती नाही. पण गौरी गणपती म्हटलं की थोडासा खर्च असतो, त्यामुळं कोणत्याही वस्तू घेताना खूप विचार करून घ्याव्या लागतात. त्यानंतर तिथं ना दीपलक्ष्मीसुद्धा खूप छान होती, पुढे जाऊन मी तुम्हाला दाखवतेच. दीपलक्ष्मीसुद्धा मला घ्यावीशी वाटत होती, पण ती खूप जड असल्यामुळं तिची जवळजवळ किंमत एका दीपलक्ष्मीची सहा साडेसहा हजारापर्यंत किंमत होती. आणि ही जी आत्ता तुम्हाला दाखवली ना ती समई जी आहे ती नवीन प्रकारची आलेली समई होती. आणि एवढे पैसे आपण गुंतवणार आणि त्या दीपलक्ष्मीचा वापर फक्त आपण लक्ष्मी येणार म्हणजे गौराई येणार तेव्हा आणि दिवाळीत लक्ष्मीपूजनाला कर करणार म्हणून मला त्या घ्यावा का नाही हा विचार पडलाय. म्हणजे यावर्षी तर मी त्या काही घेणार नव्हते, पण पुढच्या वर्षी चाललंय माझ्या घ्यावे की नाही घ्यावे. तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट करणं योग्य आहे की नाही. बघा ही छोटी साईज आहे ना ती जवळजवळ साडेचार हजारच्या आसपास होते. तिथं गेल्यानंतर देतात कमी जास्त करून. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खात्रीच्या वस्तू असतात, प्युअर असतात, कुठल्याही प्रकारची फसवणूक नसते. म्हणजे प्युअर पितळेचे असतात. बऱ्याच वेळेस असं असतं की आपण जातो घ्यायला तर प्युअर प्युअर जी पितळ असते ना ती नसते. बऱ्याच वेळेस वरूनच फक्त पितळसारखं पॉलिश केलेलं असतं. जसजशी ती वस्तू आपल्या वापरात येते ना तसं तसं आपल्याला लक्षात येतं की ह्याची पॉलिश जाते आणि आतून वेगळाच काहीतरी धातू दिसतोय. त्यामुळे तुम्हाला जर कधी पितळी वस्तू akluj मध्ये घ्यायच्या असतील ना तर तुम्ही नक्की वेळापुरे शॉपला भेट देऊ शकता.
त्यानंतर बघा, अ, हा शेर बघितला. अ, दोन साईजमध्ये शेर होते तिथं, अ, एक अर्धा किलोच्या आसपास असेल आणि आत्ता जो तुम्ही माझ्या हातात बघितला ना तो एक किलोच्या वजनाच्या आसपास आहे. तर हा शेर मात्र मी नक्की घेतला. बाकीच्या कोणकोणत्या वस्तू घेतल्या ह्याच्यासाठी तुम्हाला आपला व्लॉग आहे ना, अ, इथून पुढचे व्लॉग, अ, बघत राहावे लागेल. कसा वाटला आजचा छोटासा व्लॉग हे कमेंट करून नक्की सांगा आणि उद्याचा सुद्धा गणपती बाप्पा आगमनाचा व्लॉग बघायला विसरू नका. हा आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.